नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे विना कष्टाचे धन. वाराणसीत एका पंडिताचा मोठा आश्रम होता. तेथे ते आपल्या शिष्यांना शिक्षण देत असत. त्यांच्या या आश्रमासमोर एक सुतार काम करत असे. तो आपले काम करीत असताना मधुर भजनही गात असे. पंडितजी मात्र भजनाकडे लक्ष देत नव्हते. पण काही दिवसांनंतर पंडितजी खूप आजारी पडले. हळूहळू त्यांचे अर्ध्यापेक्षा जास्त शिष्य आश्रम सोडून निघून गेले. काही सेवाभावी शिष्य पंडितजीचे काम चालवत होते आणि पंडितजी अंथरुणावर पडल्या पडल्या सुताराचे भजन ऐकत असत. त्यांना ते आवडायलाही लागले होते. हळूहळू त्यांचे लक्ष भजनावर केंद्रित होऊ लागले. एके दिवशी त्यांनी त्या सुताराला प्रथमच आपल्या शिष्यांकरवी आश्रमात येण्याचे आमंत्रण दिले. सुतार आश्रमात आला. पंडितजींनी त्याला आपल्या जवळ बसवले आणि म्हणाले, अरे मित्रा, तू किती सुंदर भजन गातोस. साक्षात देवाने तुला वरदहस्त दिला आहे असे वाटते. तुझ्या या सुंदर भजन गाण्याने माझा आता आजार खूपसा कमी झाला आहे. त्यासाठी मी तुला आज काहीतरी देऊ इच्छितो. असे म्हणून त्यांनी त्याला शंभर रुपये दिले आणि सांगितले की तू असाच दैवी आवाजात भजने गात राहा. आता मात्र सुतार पैसे बघून खूप खुश झाला होता. त्याचे त्या पैशांमुळे कामावरून लक्ष उडाले होते. तो सारखे त्या पैशांची काळजी घेण्यात त्याचा वेळ घालवू लागला. पर्यायाने त्याचे भजन गाण्याकडेही दुर्लक्ष झाले. तो रात्रंदिवस याच चिंतेत असायचा की हे एवढे पैसे मी कुठे ठेवू. त्यामुळे त्याचे ग्राहकही कमी कमी होत गेले. पण एके दिवशी तो परत पंडितजीकडे गेला आणि त्यांना शंभर रुपये परत करत म्हणाला, पंडितजी, हे परक्याचे धन आहे. त्यात ते विनाकष्टाचे आणि बक्षीस स्वरूपातील आहे. त्याला कष्टाच्या कमाईची गोडी नाहीये. तेव्हा तुम्ही हे परत घ्या. असे बोलून तो तेथून निघून गेला. दुसऱ्या दिवशीपासून पंडितजींना पुन्हा एकदा सुताराचे सुरेल भजन ऐकू येऊ लागले. मित्रांनो, विनाकष्टाचे धन अशांततेचे कारण असते. कष्टाची कमाई मनाला सुख देते आणि आनंदही देते. खरंय ना? मित्रांनो, तुमचं या कथेबद्दल काय मत आहे? तुमचं मत मला नक्की कळवा.